नमस्कार मित्रांनो, ती माझ्याकडे सारखी सारखी पाहते, रोज माझी वाट पाहते, तर मित्रांनो हसून पाहते, तर काय काय करायला पाहिजे? मुलगी माझ्याकडे कधी बघते तर कधी बघत नाही. असं सिच्युएशनमध्ये तुम्हाला देखील वाटतं की खरंच ती तुमच्यावर प्रेम करते की नाही? तर मित्रांनो, तिचे काही इशारे असतात. मुलगी लाजाळू असते, ती काही गोष्टी बोलून दाखवत नाही, ते इशाऱ्यांद्वारे सांगत असते. तर मित्रांनो, तेच इशारे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत आणि त्याच्यावरती डिस्कशन देखील करणार आहोत. तर अशा केसमध्ये काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, पुढे तुमचा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होईल. फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, बघा यामध्ये असं असू शकतं की मुलगी तुमच्यावर प्रेम करते, हे सगळ्यात कॉमन रिझन आहे. आता तुम्ही विचार करणार ती प्रेम करते तर येऊन का सांगत नाही? बघा, मुलगी जरा लाजाळू असते आणि ती असंच कोणत्याही मुलाबरोबर येऊन नाही बोलत आणि शक्यतो त्यांच्या साईडने पहिल्यांदा नाही बोलत, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून हा इशारा असतो की मुलगी सहजासहजी कोणत्याही मुलासोबत बोलत नाहीत. जर ती तुमच्यासोबत बोलत असेल आणि इमोशनली ती तुमच्यासमोर लाजत असेल, तुमच्याशी नजरेला नजर देताना लाजत असेल, तर हा इशारा आहे की ती तुमच्यावरती प्रेम करते. नंबर 2 आणि महत्त्वाचं, जर त्या मुलीला दुसरा मुलगा भाव देत नसेल, इथं हे पण एक कारण आहे. इथं मी सगळ्यांचंच नाही सांगत, पण काही मुली अशा असतात त्या मुलांकडून व्हॅलिडेशन त्यांना पाहिजे असतं. म्हणजेच आज माझ्यावर 3 मुलं लाईन मारत होती. काही मुलींना असं ऐकून ऐकून यार तिच्याकडे तिच्या पाठीमागे एवढे लागलेत, माझ्याकडे का नाही पाहत, तर यासाठी पण मुली तुमच्याकडे लाईन मारत असतात मित्रांनो. त्यामुळे तुम्ही योग्य त्या भावना त्यांच्या समजून घेऊन नंतरच पुढे रिलेशन मेंटेन करा, नाही तर नको. नंबर 3, जर तुम्ही अट्रॅक्टिव्ह आउटफिट घातला असेल तर बघा, आउटफिट मुलांना पण आवडतो, पण मुलींना बघा, जर मुलींनीच एखादा चांगला आउटफिट घातला तर तुम्ही पण तिच्याकडे पाहता ना, म्हणून ती पण तुमच्याकडे पाहत असेल. पण हेच जर तुम्ही पहिल्यांदा केलं असेल तर हे कारण असू शकतं. जर हे वारंवार होत असेल, ती रोजच तुमच्याकडे पाहत असेल तर सीन थोडा वेगळा पण असू शकतो. याचा अर्थ ती तुम्हाला नक्कीच 100% लाईक करते, हा एक तिचा इशारा आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक कराल, शेअर कराल आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरणार नाही. आणि तुम्ही खूप छान सपोर्ट करताय याबद्दल मी तुमचे मनापूर्वक आभार व्यक्त करते आणि तुम्ही असा सपोर्ट करत राहा ही तुम्हाला विनंती करते.